Anees7 Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहूया ठळक बातम्या.
चला जाणूया नदीला या उपक्रमास हिंगोली जिल्ह्यात सर्वांकडून चांगला प्रतिसाद. चला जाणूया नदीला उपक्रमाच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्याला पूर आणि दुष्काळमुक्त करण्यासाठी येथील नद्यांचे पाणी, वाहून जाणारे पाणी लोकसहभागातून अडवावे लागेल, असे प्रतिपादन जागतिक दुष्काळ व पूर नियंत्रण आयोगाचे अध्यक्ष तथा रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते जलपुरुष राजेंद्रसिंह राणा यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित एक दिवसीय पाणी परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नेहा भोसले, सरपंच भास्करराव पेरे पाटील, चला जाणूया नदीला उपक्रमाचे सदस्य तथा उगम संस्थेचे अध्यक्ष जयाजी पाईकराव, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर राजेंद्र कदम, विभागीय वन अधिकारी राजेंद्र नाळे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना राणे म्हणाले राणा म्हणाले की नदीला समजून घेऊन प्रदूषणावर मात करण्यासाठी त्यावर उपाययोजना करण्याची गरज आहे. नदीवरील अतिक्रमणामुळे व नदीमध्ये टाकण्यात येणाऱ्या मानवनिर्मित भरमसाठ कचऱ्यामुळे त्यांचा मूळ प्रवाह बाधित होत आहे. त्यामुळे पावसाळ्यात प्रचंड पूर तर पावसाळा संतापता संपताच अल्पावधीतच दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. जगामध्ये सगळीकडे शहरीकरण वाढलेले आहे. आपल्या जिल्ह्यातील नद्यांची सीमा तपासून घेऊन त्या अतिक्रमणमुक्त करण्यासाठी त्यांचे आरेखन करणे आवश्यक आहे. या कामी जिल्हाधिकारी गोयल यांनी उपविभागीय अधिकारी यांना या कामी लक्ष घालण्याच्या सूचना देण्याबाबत विनंती केली. तसेच शहरानजीक असलेल्या नदीमध्ये उद्योगधंद्यांचे सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट सोडले जात असल्यामुळे त्या प्रदूषित होत आहेत. यातून नागरिकांचे व नदीचे आरोग्य धोक्यात येत आहेत, असेही यावेळी राणा म्हणाले. पाण्याची धूप थांबविण्यासाठी वृक्षारोपण करणे आवश्यक असून ओढे, नाले, तलाव, नदी आदी जलपरिसंस्थावर झालेले मानवी अतिक्रमणही याला कारणीभूत असल्याचे त्यांनी सांगितले. अशा परिसंस्था अतिक्रमणमुक्त केल्यास या भागाला अगदी सहजरित्या पूर व दुष्काळ मुक्ती करता येऊ शकते, असे जलपुरुष डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांनी सांगितले.
आदर्श गावचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी बोलताना म्हणाले, जयाजीराव पाईकराव यांनी कयाधू नदीला पुनरुज्जीवित करण्याचा वसा घेतला आहे. थेंबे थेंबे तळे साचे यानुसार थेंबे थेंबे तळे आटे म्हणताना त्यांनी पाणी अडवून जमिनीत जिरवण्याचा मुरवण्याचा उपस्थितांना सल्ला दिला. राज्य शासनाच्या विविध योजना असताना अद्यापही अनेक गावात शोष खड्डेच नाहीत. दैनंदिन वापरातील पाणी हे शोष खड्ड्यात जिरविले गेले पाहिजे. तीस फुटावरील पाणी पातळी आता तीनशे फुटापर्यंत पोहोचली आहे. यावर विचार न करता आता प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची वेळ आली आहे. पाणी आणि झाडांचे अतूट संबंध आहे. त्यामुळे नागरिकांसोबत शासकीय यंत्रणांनी झाडे लावण्याबाबत विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे सर्वांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता असल्याचे पेरे पाटील यांनी सांगितले. यावेळी त्यांनी त्यांच्या गावात राबविलेल्या उपक्रमांची माहिती दिली. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पावसाळा संपताच आटणाऱ्या नद्या बारमाही वाहत ठेवण्यासाठी लोकसहभाग वाढवावा लागेल असे सांगून जलसमस्येवर मात करण्यासाठी उपाययोजना कराव्या लागतील. या उपाययोजना करताना मूळ मुद्द्यावर लक्ष देणे आवश्यक आहे असे ते म्हणाले. चला जाणूया नदीला नोडल तथा विभागीय वनाधिकारी राजेंद्र नाळे यांनी कयाधू नदी खोऱ्यात तीनशे पासष्ट गावे समाविष्ट असून यात तालुकानिहाय सेनगाव अडोतीस, औंढा एकोणचाळीस, हिंगोली सत्याऐंशी, कळमनुरी अठ्ठावन्न, वसमत चार आणि रिसोड तालुक्यातील दोन गावांचा समावेश असल्याचे सांगितले. या कार्यशाळेला प्रशासकीय अधिकारी, चला जाणूया नदीला अभियान समितीचे सदस्य सचिव, जलयुक्त शिवार अभियान समितीचे सदस्य, गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार समितीचे सदस्य, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना जलसाक्षरता केंद्र समिती, रोजगार हमी योजना केंद्र समिती, जैवविविधता समिती आणि पंचायत विकास इंडेक्स समितीचे.